हे पहा, आपला मस्त झणझणीत काळा मसाला तयार झालेला आहे. या मसाल्यापासून आपण व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या भाज्या छान करू शकतो. यामध्ये मी 5 प्रकारच्या मिरच्या आणि 24 प्रकारचे मसाल्यांचा वापर केलेला आहे. माझ्या रेसिपींमध्ये मी याच गरम मसाल्याचा वापर करते. चला तर पाहूया हा गरम मसाला कसा करायचा ते.
नमस्कार, Kavita's Tasty Foodमध्ये आपले स्वागत आहे.
आज आपण काळा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, त्यासाठी मी या 5 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. या अर्धा किलो बेडगी मिरची घेतलेली आहे मी इथे, पाव किलो रेशम पट्टा घेतलेली आहे, अर्धा किलो काश्मीरी मिरची घेतलेली आहे, अर्धा किलो पांडी आहे आणि अर्धा किलो शंकेश्वरी आहे. यामधल्या या 2 मिरच्या आहे ना, या आपल्या जरा तिखट आहे, तिखटासाठी टाकलेल्या आहे. आणि काश्मीरी आणि बेडगी आहे ना, तर ती कलरसाठी टाकलेली आहे. आणि ही रेशम पट्टा आहे ना, याच्याने भाजीला तर्री खूप छान येते, त्यासाठी मी ही पाव किलो रेशम पट्टा घेतलेली आहे. इथे मी अर्धा किलो धने घेतलेले आहे. अर्धा किलो हे धने मी उन्हात वाळवून स्वच्छ निवडून त्यातली काडी वगैरे सगळी काढून घेतलेली आहे. अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. खोबरं पण मी उन्हात दाखवलं होतं, वाळवून घेतलं आणि किसून घेतलेलं आहे. इथे मी 2 किलो कांदा बारीक बारीक चिरून उन्हामध्ये ना 2-3 दिवस चांगला वाळवून घेतलेला आहे. आता छान कुरकुरीत झाला आहे बघा कांदा हा. मसाल्यासाठी मी इथं सर्व खडे मसाले घेतलेले आहे. यामध्ये मी पाव किलो मोहरी घेतलेली आहे, 50 ग्राम तेजपान, 50 ग्राम दगडफूल, 50 ग्राम मिरी, 50 ग्राम खसखस, 50 ग्राम बडीशेप, 50 ग्राम दालचिनी, 50 ग्राम सुंठ, 50 ग्राम जिरे आणि 50 ग्राम हळकुंड. इथे मी 25 ग्राम शहाजिरे घेतले आहे, 25 ग्राम छोटी वेलची घेतलेली आहे, 25 ग्राम जावित्री घेतलेली आहे, 25 ग्राम लवंग घेतले आहे, 25 ग्राम कंकोळ घेतलेला आहे, याला कबाब चिनी पण म्हणतात, 25 ग्राम चक्रीफूल आहे, 25 ग्राम त्रिफळा आहे, 25 ग्राम मसाला वेलची आहे, 25 ग्राम नाकेश्वर आहे, 25 ग्राम रामपत्री आहे, 2 जायफळ आणि ही हिंग घेतलेला आहे. आणि हे कसुरी मेथी घेतलेली आहे 50 ग्राम. कढईमध्ये ना मी धने भाजायला घेतलेले आहे. मी आता थोडंसंच तेल घालते, जास्त तेल नाही घालत, थोडंसं तेल घालून धने भाजून घेते आधी. बारीक गॅसवरच आपण धने भाजून घ्यायचे आहे. फुल मोठ्या गॅसवर घेतले ना तर धने करपतील आणि करपट वास येतील मग धन्याला. थोडे खरपूस छान भाजून घ्यायचे आहे धने आपल्याला. धने बघा मी किती छान खरपूस भाजून घेतलेले आहे, इतका छान सुगंध सुटलेला आहे धन्यांचा. बारीक गॅसवरच भाजून घेतलेले आहे. आता मी हे धने परातीत काढून घेते. आता मी एक एक करून मसाले भाजून घेणार आहे. याच्यात मी तेल नाही घालणार आहे, मी नुसते सुकेच भाजून घेणार आहे. हे मिरी, चक्रीफूल, मसाला वेलची, लवंग, हिरवी वेलची, त्रिफळा, कंकोळ आणि नाकेश्वर, जावित्री, रामपत्री, दालचिनी. यामध्ये मी तेल अजिबातच टाकलेलं नाही, नुसतेच कोरडे मसाले भाजत आहे, कारण तेल टाकल्यामुळे याचा जो सुगंध आहे ना तो वर्षभर टिकत नाही आणि चवीत पण जरा थोडा बदल होतो. हा मसाला भाजताना पण जास्त भाजू नये, अगदी 2 ते 3 मिनिटं भाजून घ्या, कारण या मसाल्यामध्ये थोडासा ओलसरपणा असेल ना तर तो निघून जायला पाहिजे.
तुमच्याकडे जर ऊन चांगलं येत असेल तर तुम्ही हा उन्हात चांगला वाळवून घेतला ना तर भाजून घेण्याची काहीच गरज नाही, तुम्ही तसाच वापरला तरी चालेल.
आपला मसाला ना छान असा भाजून झालेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे याचा. आता मी काढून घेते. दुसरे पण मसाले असेच भाजून घेऊया. मोहरी, बडीशेप, जिरे, शहाजिरे. आपण हा पण मसाला थोडासा असाच भाजून घेऊया आणि खसखस मी नंतर टाकते, कारण खसखस भाजायला ना जास्त वेळ लागत नाही, ती लगेच करपते. आधी हा मसाला मी थोडासा भाजून घेते 1 मिनिटभर आधी. 1 मिनिट माझं हे भाजून झालेलं आहे. आता मी यात खसखस घालते. परत मी 1 मिनिट पूर्ण मसाला परत एकदा भाजून घेणार आहे. हे पण मसाले आपले छान खमंग भाजून झालेले आहे. हे बघा, एकसारखे मी हलवून ना बारीक गॅसवर मस्त भाजून घेतलेले आहे मसाले. आता मी काढून घेते हे मसाले. आता मी तेजपत्ता भाजून घेते. मी अगदी थोडंसं तेल घालते, किंचित. हा छान असं बारीक गॅसवर खमंग भाजून घ्या तुम्ही. तमालपत्र पण माझं छान भाजून झालेलं आहे बघा, मस्त खरपूस भाजलेला आहे. आता मी काढून घेते. आता मी यात दगडफूल पण असंच भाजून घेते. हे पण अगदी 2 मिनिटं मी असंच गरम करून घेते छान. जायफळ पण मी नुसतं थोडंसं भाजून घेते, फोडून घेतलेलं आहे. कधी कधी जायफळ ना आतनं खराब पण निघतं, तर असं 1 मिनिटभर थोडंसं भाजून घेते त्याला. जायफळ पण मी 1 मिनिटं भाजून झालेली आहे. आता यात मी कसुरी मेथी घालते. कसुरी मेथी पण 1 मिनिटभरच आपल्याला फक्त परतून घ्यायची आहे, थोडीशी कुरकुरीत करायची आहे. कसुरी मेथी बघा आपली छान आता कुरकुरीत झाली आहे बघा. बारीक केलं तर मस्त चुरा होतो, छान मस्त कुरकुरीत झालेली आहे. आता मी हे काढून घेते. मी थोडंसं आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आता हिंग थोडासा तळून घेते. हिंग बघा आपला छान आता फुला लागला आहे. असा हिंग तुम्ही फुलवून घ्या तेलामध्ये. हिंग छान आपला फुलून झालेला आहे. आता एका वाटीमध्ये मी काढून घेते. त्याच तेलामध्ये मी आता हळकुंड पण तळून घेते. त्याच तेलामध्ये मी सुंठ पण तळून घेते. आता सुंठ पण आपली छान तळून झालेली आहे, ते पण मी आता काढून घेते. याच तेलामध्ये आपण हळकुंड पण तळून घेऊया. हळकुंड तळताना जरा काळजी घ्या, कधी कधी हळकुंड ना फुटून तोंडावर पण उडू शकतो, अंगावर तुमच्या. तर हळकुंड पण आपले छान फुलले आहे बघा मस्त. आता मी काढून घेते हळकुंड. आपले सर्व मसाले भाजून झालेले आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया. हा बघा मस्त सुकलेला कांदा आहे, तो मी थोडा थोडा करून 2 वेळा भाजून घेते हा कांदा. आणि भाजताना करपवायचा नाही हा कांदा. कांदा पण बघा आपला छान मस्त खरपूस भाजून झालेला आहे. असाच भाजा, जास्त काळा करू नका तुम्ही, नाहीतर त्याचा मग करपट असा वास येतो. असाच मस्त छान गुलाबी भाजून घ्या कांदा तुम्ही. असंच आपण आता हे सुकं खोबरं पण भाजून घेऊया. हे खोबरं पण तुम्ही असंच बारीक गॅसवर भाजा, असं जास्त करपू देऊ नका. मस्त खोबऱ्याला भाजताना मी अगदी थोडंसं तेल टाकते त्याच्यामध्ये. खोबरं भाजताना पण मी अगदी कमी तेल टाकलेलं आहे, कारण खोबऱ्याला पण तेल सुटतं मूळचं, त्यामुळे जास्त तेल नका टाकू. खोबरं बघा आपलं छान खरपूस भाजून झालेलं आहे. इतकंच भाजायच्यापेक्षा जास्त काळपट करू नका खोबरं तुम्ही. आता मी हे काढून घेते. आता मी मिरच्या भाजून घेते आहे. मिरच्यात ना अगदी थोडंसं तेल टाकून घेते. या मिरच्या पूर्ण हलवून सर्व मिरच्या अशा छान भाजून घेणार आहे. हे पहा आपल्या छान मिरच्या भाजून झालेल्या आहे. मस्त खरपूस भाजून घेतलेल्या आहे, जाळल्या नाही आहे बघा कुठेच मिरची ही. अशाच मी बाकीच्या पण मिरच्या सर्व भाजून घेते.
आता आपले छान मिरच्या, खोबरं, कांदा, गरम मसाले सगळं मस्त भाजून झालेलं आहे. आपण आता गार करून घेऊया आणि नंतर कांडप यंत्रणामधनं कांडून आणूया. हे पहा आपला मस्त झणझणीत काळा मसाला तयार झालेला आहे. काही सुक्या भाज्यांना जसे फ्लावर, दुधीच्या भाज्यांना नुसता हा काळा मसाला आणि कांदा टाकून जरी जी भाजी केली ना तरी चवीला फार सुंदर होते ती भाजी. मसाला आता मी छान भरणीमध्ये भरून घेत आहे. भरणी तुम्ही स्वच्छ वाळवून घ्या, ओलसरपणा नको आहे त्याच्यामध्ये, नाहीतर तुमचा मसाला खराब होण्याची भीती असते. आणि हा मसाला भरताना ना त्याच्यामध्ये मध्ये मध्ये हिंगाचे तुम्ही खडे टाका, त्याच्याने तुमचा मसाला अजिबात खराब होणार नाही. वर्ष ते 2 वर्ष चांगला मस्त टिकतो हा मसाला. हा मसाला तुम्ही नेहमी कोरड्याच जागी ठेवा. हा मसाला घेताना तुम्ही चमचा जो वापरणार ना तो सुकाच वापरा, ओला वापरू नका कधी पण, नाहीतर मसाला खराब होण्याची भीती असते. या पद्धतीने तुम्ही काळा मसाला नक्की घरी करून पहा. या मसाल्याच्या भाज्या फार चविष्ट लागतात. कसा झाला मला कमेंट्सद्वारे कळवा.
ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कविता's टेस्टी.